नमस्कार मित्रांनो, मी Sagar Holkar Aniket multi services या चॅनलला आपले स्वागत करत आहेत. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत सन 2024-25मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्याचे जे हिस्सेतून 50,000 रुपये अतिरिक्त वाढीव देणार आहे, त्याच्याविषयी आपण आज बघणार आहोत. हा जो निर्णय आहे तो शासनामार्फत तारीख आपण बघू शकता, 10 नोव्हेंबर 2025 तारखेला एक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे ग्रामविकास विभागाचा. त्या निर्णयामध्ये काय आहे आपण ते बघणार आहोत. सर्वांसाठी घरे ही केंद्र शासनाचे धोरण असून त्यानुसार राज्यातील बेघर तसेच कच्च्या घरात वास्तव्यात असणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना स्वतःचे जे हक्काचे घर मिळावे असा प्रयत्न आहे. त्यानुसार राज्यात ग्रामीण भागातील बेघरांना घरकुल उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत व राज्य पुरस्कृत वीज घरकुल योजना राबविण्यात येत आहेत. केंद्र शासनाने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024 ते सन 2028-29 कालावधीसाठी सुरू केला असून त्याची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहेत. तसेच केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना टप्पा 2 विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत 2025 सॉरी 2024-25मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील मजूर घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्सेतून 50,000 एवढी अतिरिक्त वाढ करण्यात दिनांक 4 एप्रिल 2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने राज्य हिस्सेतून देण्याच्या 50,000 एवढी अतिरिक्त अनुदानाकरिता निधी अर्थसंकल्पीय करण्यासाठी ग्रामविकास विभाग जे आहे ते राज्य हिस्सेचे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता नवीन स्वतंत्र लेखा शीर्ष उघडण्यासाठी बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय काय झालेला ते बघणार आहोत आपण. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 तसेच विविध राज्य पुरस्कृत ग्रामीण घरकुल योजनेअंतर्गत 2024-25मध्ये प्राप्त उद्दिष्टामधील घरकुल लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानात राज्य हिस्सेतून 50,000 एवढी अतिरिक्त अनुदानाकरिता ग्राम विकास विभागाअंतर्गत राज्य हिस्सेचे सर्वसाधारण प्रवर्गाकरिता निधी वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजे स्वतंत्र लेखाचे त्यासाठी उघडण्यात आलेले आहे. आणि जे अतिरिक्त 50,000 रुपये शासन हे जे घरकुलासाठी देणार आहे, म्हणजेच प्रधानमंत्री आवास योजना जी आहे त्याच्यासाठी ते अतिरिक्त हिस्सा जो राज्याचा आहे तो राज्य त्या त्या घरकुलधारकाच्या खात्यामध्ये देणार असा निर्णय शासनामार्फत झालेला आहे. 50,000 अतिरिक्त वाढीव निधी देण्यात आलेला आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी अनिकेत मल्टी सर्व्हिसेसला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.